नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे जनता युवा मोर्चाचे उभरते नेतृत्व पुढे उभरते नेतृत्व आदरणीय गणेश भाऊ गरंडवाल यांचं सामाजिक कार्य म्हणजे आमच्या बोटाला धरून त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि गेले तीन वर्ष सामाजिक कार्याच्या माध्यमातून समाजोपैकी कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेत आणि विशेष म्हणजे वाढदिवसाचा औचित्य साधून गेले तीन वर्ष त्यांनी समाजासाठी वेगवेगळ्या वेग प्रकारचे उपक्रम हाती घेऊन समाजाची सेवा करण्याचा मनोदय व्यक्त केला त्यात वेळोवेळी आमचंही मार्गदर्शन त्यांना असत कोणत्याही छोट्या छोट्या प्रसंगामध्ये ते आम्हाला विसरत नाहीत गेली तीन वर्ष ही सेवा अविरतपणे सुरू आहे आणि ह्या वर्षी सुद्धा त्यांनी लायन्स नेत्र रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर तसेच ऑपरेशन शिबिर आयोजित करून समाजातील तळागाळातील नागरिकांच्या सेवेचा मनोदय त्यांनी पूर्ण केला यामध्ये त्यांनी यावेळेस त्यांना फार चांगल्या प्रकारचं योगदान दिलं समाजाच्या सेवेसाठी बऱ्या मोठ्या प्रमाणात हे शिबिर यशस्वी झाल्याचं आम्हाला सार्थ अभिमान आहे आज या ठिकाणी मी गणेश गरंडवाल भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा शहर जिल्हा सरचिटणीस मी प्रत्येक वर्षी माझ्या वाढदिवसाला समाज उपयोगी जे काही कार्यक्रम असतात ते जसं की शाळेमध्ये चारा वाटप घाटी हॉस्पिटलमध्ये एक तीन वर्षाच्या पूर्वी चार वर्षापूर्वी एक्कावन ब्लड डोनेट केले होते मी माझ्या वाढदिवसानिमित्त मेडिसिन पण वाटप केले होते अनाथ आश्रम असला तर तिथे जेवण अन्नदान किंवा ब्लँकेट वाटप लहान लहान मुलांना शैक्षणिक वस्तू ज्या काही गोष्टी असत्या समाजाच्या उपयोगात येणाऱ्या त्या सर्व गोष्टी प्रत्येक वाढदिवसाला मी करत असतो आणि वर्षी पण मागच्या दोन वर्षात मी एकशे बहात्तर रुग्णांचे ऑपरेशन मोफत करून दिलेले आहे लायन्स हॉस्पिटलच्या मदतीने दरवेळेस त्यांचं जे पेशंट आढळतात मागच्या वर्षी जवळपास पंधराशेच्या जवळपास नोंदण्या झाल्या होत्या त्यांनी चेकअप झालं होतं त्याच्यात एकूणसत्तर पेशंट त्या त्याच्यात मोतीबिंदूचे आढळले होते, होते त्या निदान झालेल्या पेशंटला त्यांची जाण्याची येण्याची सर्व सोय आपण सो खर्चाने करतो म्हणजे इथून पेशंटला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाणे त्यांना त्यांच्या दिवसभरात सगळ्या तपासण्या करणे बीपी शुगर ज्या सगळ्या काही तपासण्या ता असत्या त्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर त्यांना तिथं संध्याकाळी राहायची व्यवस्था वगैरे हो असते हॉस्पिटलमध्ये त्यांच्या जेवायचं पण व्यवस्था करतो आणि दुसऱ्या दिवशी ऑपरेशन असती आमची पूर्ण टीम असती सोबत म्हणजे ज्या पेशंट सोबत कोणी नाही जरी आलं पेशंटच्या नातेक तरी आम्ही त्यांचं सगळं देखरेख करतो आणि त्यांना ऑपरेशन झाल्यानंतर घरापर्यंत आणून पण सोडतो सगळी व्यवस्था मी स्वतः करतो साधारणतः सकाळून पासून आतापर्यंत आतापर्यंत कॅम्प कितीतरी लोकांना जवळपास सहाशे सातशे लोक आतापर्यंत आलेले आहे कॅम्पला तपासण्या झालेल्या आहे मोती बिंदूचे किती पेशंट आढळले हे मी त्यांच्याकडून बघितलं नाही तो आकडा मी तुम्हाला थोडा देऊ शकतो आता ह्याच्यात सहाशे रुग्णांची तपासणी झाली जो रिपोर्ट डॉक्टर ते याच्या आहे काय राहणार डॉक्टर आता काय करतील संध्याकाळी आम्ही दोन वाजेपर्यंत नोंदण्या चालू ठेवतो दोनच्या नंतर नोंदणी बंद करतो आणि दोनच्या नंतर जे पेशंट दोन वाजेपर्यंत नोंदण्या करतात तर मग पाच वाजून सात वाजो, वाजो किती पण वेळ झाला तर प्रत्येक पेशंटला त्यांची तपासणी होईपर्यंत कॅम्प बंद करत नाही पूर्ण सगळ्यांची तपासणी करून घेतो आणि त्याच्यानंतर डॉक्टर मला संध्याकाळी त्यांच्याबद्दल माहिती देतात की संध्याकाळी किती पेशंट निघाले आता पेशंट निघाल्यानंतर त्यांची जी व्यवस्था आहे त्यांना त्यांचे नंबर घेतले जातात त्यांचे आधार कार्ड वगैरे हो त्यांना तीन दिवस अगोदर आम्ही फोन करतो म्हणजे जवळपास या आठ दिवसाच्या आतमध्ये डॉक्टर मला त्या स सर्व पेशंटची एक डेट देतात हॉस्पिटलमध्ये दे ऑपरेशनची त्या डेटनुसार सगळे पेशंट एक सोबत घेऊन जातो आम्ही काही पेशंट तिथं बीपी शुगर कमी जास्त असल्यामुळं त्यांना रिजेक्ट पण पन होतात पण आम्ही हो ते रिजेक्ट होऊ देत नाही कारण की काही मधले डॉक्टर माझ्या जवळचे मित्र पण आहे ते पण आपल्याला मदत करतात तीन चार दिवस अगोदर आम्ही पेशंटला त्यांचा नंबर आपल्याकडं आजच्या नोंदणीच्या हिशोबाने अव्हेलेबल असतो आणि त्यांना आम्ही दरवेळेस फोन करतो तीन चार दिवस अगोदर त्यांना विचारतो जवळच्या डॉक्टर आता आमचे एक मित्र डॉक्टर ते पण स्वतः त्यांच्या घरी जातात बीपी शुगर चेक करून घेतात पेशंटची आणि बीपी शुगर चेक केल्यानंतर ऑपरेशनच्या तीन दिवस अगोदर कोणत्या गोळ्या बंद करायच्या कोणत्या गोळ्या चालू ठेवायच्या रक्त जास्त त्यांचं प्रेशर कमी जास्त होण्यासाठी म्हणजे शंभर टक्के हा पेशंटचं जो निधन झालेलं आहे आपल्याला आढळलेलं आहे त्या पेशंटचं शंभर टक्के ऑपरेशन करूनच आपण घ्यायचं हे आमचं मेसेज लोकांपर्यंत पण गेलं पाहिजे आपण ते केलंच पाहिजे म्हणून आपण तीन चार दिवस ते पाठपुरावा करून पेशंटला बीपी शुगर लेवल ठेवून त्या हॉस्पिटलला नेतो आणि ऑपरेशन करून घेतो आता हे कोणत्या मित्रमंडळाच्या माध्यमातून हा गणेश गरंडवाल मित्र परिवार आहे आणि खूप वर्षापासून सर्वच मित्र माझ्या परिवारासारखेच माझ्यासोबत खंबीरपणाने उभे राहतात त्यांनी सगळ्यांनी मिळून मला दरवर्षीप्रमाणे प्रमाणे वर्षी सपोर्ट केलेला आहे आणि खूप एकदम घरच्या सारखे पेशंटला ट्रीट करते सगळी सब... टीम आम्ही दिवसभर हॉस्पिटलला असतो ज्या दिवशी पेशंटचे ऑपरेशन असतात त्या दिवशी आम्ही दिवसभर पेशंट सोबत असतो सगळ्यांना आता हा कार्यक्रम कमीत कमी पाचच्या पाच वाजेपर्यंत चालू राहील पाचच्या वरती जर पेशंट असले तर सात जरी वाजले तर आम्ही पेशंट पूर्ण तपासणीशिवाय बंद करतो हो वीस हजार हो। नाही अबड काय पहिले ते तीनशे झालेले हे दुशे दोनशे एक्कावन्न होते असे जवळपास सहाशेच्या वरती झालेले आहे हो